तू खेळशील ना? दोघ जण बसू. काही तर रोशन आता जस्ट आला होता आणि आता आल्यावर त्याने मस्तपैकी माल आणलाय, भारी वाला. तो मित्रांनो बघू शकता तुम्ही, जसं की पॅटर्न आणलाय, काय भारी पॅटर्न आहे. तर तुम्हाला दाखवणारच आहे मी. आणि त्याच्यामध्ये हा पॅटर्न बघू शकता, शर्ट कसं बॅगी पॅन्टी वगैरे आणलंय. मला तर सूट होत नाही म्हणून मी घेत नाही अशा कधी. मला नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचा स्वागत आहे. आणि तर चला आता 6 वाजलेत. आज मी सुट्टीवर होतो म्हणून 12-1 वाजेपर्यंत झोपच काढली, फक्त झोपलो होतो. 2 वाजले होते, पण आता मोबाईल बघत होतो आणि आता रेडी झाले. संध्याकाळी 6:30 वाजलेत काही. तर आता निघतो मी, शॉपवर जातो जरा. आज सुट्टीवर हो तरी पण जाऊन येतो एक फेरी मारून. पण पहिले तर आपण Xperia मॉलमध्ये जाऊ, आपल्याला थोडं काम आहे तिथं. Xperia मॉलमध्ये जाऊन आल्याच्या नंतर आपण शॉपवर जाऊ. तर चला निघू लगेच लोढामध्ये जाण्यासाठी. काय तर आता आलो मी लोढा Xperia मॉलमध्ये. आता बघू काय खेळायचं याला. प्रज्वल, काय खेळायची इच्छा आहे का? हे खेळतं का? हे खेळायचं? तू गावाला चालला म्हणून तुझी इच्छा पूर्ण करू. चला तर चला आतमध्ये पहिले फिरून येऊ. काय मस्त मस्त Xperia मॉलमध्ये थोडंफार खेळायला आहे आमच्या इथं. जसं की मी मागं एक हे जिंकलो होतो, मी असं काहीतरी जिंकलो होतो, माहिती आहे का? काय खेळायचं सांग, लय इच्छा होती आता बघून तुझी. हा गाडी खेळायची आहे, तीच गाडी खेळायची, सॉरी तीच गाडी खेळतो. बरंच लावलं रे पण नवीन मस्त. हा ते असं चल तेच खेळू, चल बघू चल ते किती घेतात. तू खेळशील ना? दोघं जण बसू शकतात. तू काय करतो, माझ्यासोबत बसतो का तिथे बसतो? हा खेळतोस मग ही गाडी घे. चल आता काहीच पहिल्यांदा अशा गाड्या मी तर बसणार ना, आता बसणार. तर मित्रांनो आता मी पहिल्यांदा कुठल्या तरी गाडीमध्ये बसणार आहे, कधी खेळलो तर नाही मी. हे बघा प्रज्वल <laughs> घे कुठली तरी गाडी ना खेळू. पहिल्यांदा जाल म्हणा, लहान मुलांसारखं वाटतं पण पहिल्यांदा खेळून बघतो. काय माहीतच नाही भाऊ कसं आहे. मागे कसं घ्यायची 3 मिनिटं लवकर लवकर खेळायला.
ए प्रज्वल, गावाकडून आला पहिल्यांदा खेळा, कसं वाटलं? याच्यात मस्त का? अरे आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही काय, खेळून मस्त वाटलं, एकदम भारी वाटलं. आता काहीतरी करू शकत, आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग कमी आहे त्याच्यामुळं तर व्हिडिओ काढायला जमणार नाही आपल्याला, ब्लॉग दाखवता येणार नाही. चल जाऊ, चल येऊ, चलो आपण चार्जिंग करून फुल. चला चल, मजा आली का? हा नक्की, मला बी लय मजा आली. मी बी पहिल्यांदाच बसलो, मी तेव्हा बसलो नाही जास्त.
अरे आपल्याला तर काय समजलं पण नाही खेळताना.
समजलं मला लगेच, एक हे घुमवली, आपला हँडल घुमवला की लगेच समजलं मला. तर चला आता निघू, घरी जाऊ आपण.
लगेच टाइम
मोबाईलमध्ये चार्जिंग नाही रे तुला, याला काय उद्या घरी सोडायचंय, म्हणजे गावाला चाललाय तो, त्याचं तिकीट वगैरे काढायला लागेल. मित्रांनो आपण येताना आपला मोबाईलच बंद झाला, म्हणून ते सगळं खेळून झाल्याच्या नंतर आता मी डायरेक्ट शॉपवर आले. काय चाललं?
अरे सच्याला
तर आपण शॉपवर डायरेक्ट आलो, आपला मोबाईलच बंद झाला होता म्हणून इथं चार्जिंग लावला. आले आले फुटला नाही मोबाईल.
कुठला कसा नाही,
आम्ही गेम वगैरे खेळून आलो माहिती आहे का? काय बघता? हा हो, झोपू नको, चल निघू.
प्रज्वल गावाला गेम बिम खेळून आणली का?
हा मग तो गावाला चाललाय झाला, त्याला गावाला सोडतो आता. त्याचं तिकीटचं बघू चला आता. प्रज्वलला गावाला जायचंय, तर त्याचं बघून घेऊ. चला तिकीट बिकीट काढून येऊ कुठून तरी, त्याला हाकलून देतो लवकर. वापस येशील ना प्रज्वल का नाही ना? इकडेच मजा आहे बोलते
कशाला इकडे काय मजा आहे, गावालाच मजा नाही रे, गावचं गाव.
मुंबईला मग गावचं गाव जा रे मग, चल चला निघू आपण आता.
गावचं गाव इकडे मजा मारते.
काहीच प्रज्वलला भूक लागली होती म्हणून त्याला चायनीज खायला आणलं. बोलो रे काय खायचं सांग लवकर आता. चायनीजच खायचं का? उद्या चालला म्हणून आज पार्टी, उद्या जायचं ना तुला. भूषण आज तू ऑनलाईनवर बसला आमच्या इथं.
काय करणार भाऊ, करावं लागतं, परिस्थितीनुसार करावं लागतं.
हा का बरं? अच्छा कसं काय?
कसं काय भाई, आता विषय आता तू इथं तिथं पळतो, मग मला करावं लागतं.
पळतो नाही भाऊ, मी सुट्टी घेतली आज. आज सुट्टीवर आहे.
हो का, मग एक दिवस तर मजा करून घे चल.
हा बरोबर आहे का नाही? आज सुट्टीचा दिवस आहे.
हो.
सुट्टी दिवशी जर कोण काय बोललं तर हे चाकूसारखं फिरवीन.
ए भाई, तिथं मी तुला काय बोललो?
तर मग काय काय पाचतोय?
ये ना फालुदा फालुदा
बदाम शेक, फालुदा. रात्री काही तर तन्मयला भेटायला आलो तर तन्मयने तर फालुदा खाण्यासाठी आणले. काय घेतले?
तुम्हाला बघा ना, मला फालुदा
ओके बदाम शेक, बदाम शेक तू बदाम शेक कर.
फालुदा फालुदा पैसे बरोबर काय कापल्या
काय मित्रांनो मस्त आता बदाम शेक आले आणि रोशन माल घेऊन येतो, त्याच्यामुळे आम्ही थोडं बाहेर चाललो.
कोण रोशन? हा हा
रोशन सांगते तो माल घेऊन येतो, त्याच्यामुळे आम्ही बाहेर फिरतोय. 12 वाजले दादा, 12:30 वाजत आले. रोशन अजून आला नाही, माल घेऊन येणार आहे, तर माल आपण लगेच लावू, तुम्हाला दाखवू आपल्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये जसे नवीन नवीन स्टॉक आला असेल तर. तर चला आता फटाफट खाऊन घेऊ, सॉरी पिऊन घेऊ आणि मग माल दाखवून देऊ तुम्हाला. मित्रांनो आता पोहोचलो शॉपवर मी.
शॉपवर पोचले आता. <laughs> चलो देखो, मग शॉपवर पोचले आता. बघू आता रोशन कवा येते, अजून आला नाही, 1 वाजत आलाय. आणि आता आतमध्ये जाऊन झोपतो आम्ही, कारण की आपले सगळे इथंच आणले. कारण रोशनच बोलला आम्हाला की इथे येऊन झोपा, कारण की इथं चोरीची भीती वाटते. काही कसं आहे, कोणी चोर घुसला, एवढे इम्पॉर्टंट माल जे सगळा जर गायब केला तर रोशन आमचा भिकार व्हायचा बिचारा. तर त्याच्यामुळं आम्ही झोपतो शॉपवर. तसं घरी जायची इच्छा होती म्हणून मी आतापर्यंत घरीच होतो. आता तिथून इकडं आलो तर मला भेटलो आणि आता डायरेक्ट शॉपवर आलो होतो. आता येईल तो अर्ध्या एक घंट्यात रोशन माल घेऊन, तेव्हा माल तुम्हाला दाखवीन मी आज या ब्लॉगमध्ये. आज झोपणार नाही पण तुम्हाला माल दाखवीन, पण त्याला टाईम लागेल बोलला, तर मी जरा झोप घेतोय आणि झोपेतून वापस उठतो तो आल्यावर आणि मग तेव्हा दाखवील माल तुम्हाला. तर चला तोपर्यंत आपण आतमध्ये शॉप ओपन केलं आहे मित्रांनो. आणि आता जरा शॉपमध्ये तुम्हाला स्टॉक दाखवून देतो मी जो आहे तोच, म्हणजे कसा एकदम व्यवस्थित सेटअप केला आहे आम्ही त्या मिनी. आणि पूर्ण सेटअप आता रेग्युलर असाच असणार आहे, कारण की मी लक्ष ठेवायला असणार आहे. ज्या टायमाला मी असतो त्या टायमाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात. तर मस्तपैकी आता बसलोय मी याच्यावर, खुर्चीवर झोप घेतो, कारण की रोशन आला तर वापस तिथं जसं की आपली इथं गादी वगैरे घेऊन दिली रोशननी आणि मोठी चादर एक जाड मस्तपैकी मस्त काय सगळं काय घेऊन आलो आम्ही, उशी विशी उशी वगैरे सगळं काय. तर इथं आता एकदा एकदा आतून टाकलं की झोपा, आणि एकदा झोप लागली की इथं उठत नाही. AC मी बंदच ठेवली, कारण की बाहेर भरपूर थंडी वाजते. बाहेरची थंडी आणि इथली थंडी आता काय समजत नाही. आणि रात्री AC चालू केल्यानंतर 12-1 वाजता एवढी थंडी वाजते. AC पण आमची एवढी भारी झाली ना, म्हणजे अशी हवा फेकते एवढी बेकार थंडी की माणसं म्हणजे ती चादर बी कमी पडते अंगावर घ्यायला, एवढी थंडी वाटते. म्हणून मी रिमोट सोबत घेऊनच बसतो, लगेच AC बंद करतो आणि मग त्याच्यानंतर ACची गरजच नाही, सकाळपर्यंत पुरा थंडाच असतो. आणि बरोबर 10 वाजता तसा तन्मय कामावर येतोच, म्हणजे तन्मय इथं शॉपवर आला, शॉपवर आल्याच्यानंतर तो शॉप खोलतो आणि मग इथे येऊन बसतो.
बटन ऑन कर रे.
तो यायच्या आधी मी
विशालाचं बटन ऑन कर.
तो आल्याच्यानंतर मग मी जातो घरी फ्रेश व्हायला आणि मग मी येतो 11 वाजेपर्यंत. कधी कधी 11 वाजता उठायला इथं असं आहे, उठता येत नाही सकाळ सकाळी. तरी मी म्हणून मी 8 वाजताच अलार्म लावतो आणि 8 ते 11 वाजे म्हणजे 8 ते 10 11 वाजेपर्यंत अलार्म माझा वाजत राहतो वाजत राहतो, तेव्हा मी उठतो जाऊन. 3-4 वेळा उठवलं तर, नाही तर उठताच येत नाही. आता बघू जोपर्यंत येत नाही तोपर्यंत इथं बसावं लागणार आहे, कारण की वापस झोपलो तर मग वापस कटायला येईल मला माल लावायला. आणि मला माल लावायचा आजच्या आज, कारण की उद्या सकाळी जर कस्टमर वगैरे आले, म्हणजे सकाळ सकाळी तुम्हाला पण दिसेल ना ब्लॉगमध्ये आपल्या की कसे काय ब्लॉग कसे काय शर्ट वगैरे आणले, जे काय माल आणला तर तुम्ही लगेच शॉपला व्हिजिट दिसाल, त्याच्यामुळं तुमच्यासाठी थांबलो आता. तर ठीक आहे, चला येऊ द्या त्याला, मग दाखवतो माल. गाईज तर रोशन आता जस्ट आला होता आणि आता आल्यावर त्याने मस्तपैकी माल आणला, भारीवाला तो पण. आणि जसे इम्पॉर्टंट शर्ट आणलेत मस्तपैकी, तुम्हाला घालून दाखवतो. बघ, कपडा कसा आहे फक्त बघा, कपड्याची क्वालिटी वगैरे तर हात लावल्यावर समजेल, पण कपडा मस्त आहे. तिन्ही पण कपडे आहेत, तिन्ही बी कपडे जे काय पॅटर्न आणले ते हे तर तुम्हाला वाटत असेल एवढंच आणले, पण एवढं ना अजून बरंच आहे. खोल दरवाजा.
घड्याळचा स्टॉक आणलाय काय मस्तपैकी भारी भारी. पुऱ्या याच्यामध्ये पॅन्टी वगैरे भरल्या काय. हे नवीन नवीन जॅकेट नाही, जॅकेट नाही आहेत सगळ्या पॅन्टी वगैरे आहे. पॅन्टी भारी भारी आणली, एवढ्या बॅगी पॅन्ट, बॉम्बफिट पॅन्ट, एवढ्या खतरनाक पॅन्ट आणल्या ना, लय भारी. ती मग अशी खोललेली पॅन्ट कुठे गेली? ती बी लावली ना याच्यात. हां, ती बी टाकली, ती बी घालून दाखवलं वाटलं तर ते एक काढून. आणि असं भारी भारी आहे. आता कुठलं मला वाटतं कुठलं तरी घालून दाखवतो एक मी. तर काढ एक शर्ट काढतो मी घालतो. मित्रांनो बघू शकता तुम्ही जसा की पॅटर्न आणलाय, काय भारी पॅटर्न आहे एकदम. शर्ट मस्त हाफ आहे आणि त्याची प्राईस तुम्हाला सांगतो मी. पहिले तर मस्त जे पण असे असे पॅटर्न म्हणजे जे कपडा होता तो 1300 1200 असा होता, पण हा फक्त 750 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. तर न वाट बघता लवकर लवकर शॉपला जा किंवा ऑनलाईन ऑर्डर मागवा. अजून बरेच काय पॅटर्न तुम्हाला दाखवून देतो मी, ते पण जे नवीन आणले ते. पण हे शर्ट कसं वाटतं तुम्हाला ते पण सांगा आधी. म्हणजे कसं मला लगेच घ्यायला भारी वाटतं. हाफ हाफ कपडे घालायला मजा येतात, म्हणजे असं डाऊन शोल्डर हाफ वगैरे असलेलं. त्यामुळे आता दुसरे पण जे पॅटर्न मित्रांनो, जसा अजून जसे इम्पॉर्टंट शर्ट तुम्हाला दाखवणारच आहे मी. आणि त्याच्यामध्ये हा पॅटर्न बघू शकता, यो शर्ट कसं वाटतं, डिझाईन भारी याची, पुरा व्ही माझाच व्ही आहे वाटतं, म्हणून माझ्यासाठी आणला. कसं वाटतं, भारी वाटतं. ह्यो पण कपडा आहे, लवकर बघा तुम्ही कसं वाटतंय. मला भारी वाटतं असे, मला मी जरा जास्तच लुकडा आहे त्याच्यामुळे भारी वाटत नाही. तुम्हाला अजून पॅटर्न दाखवणार आहे मी मस्तपैकी असे याच्यामध्ये. हे बी कपडा बघा कसा वाटतंय, तो पॅटर्न कसा आहे, मस्त डबल पॉकेट येणार आहे त्याच्यामध्ये. ह्यो कपडा काय स्मूथ आहे, याच्यामध्ये पण डबल पॉकेट आहे. मागून पण बघा कसं वाटतं. ह्यो घालून नाही दाखवत मी, ह्यो असं दाखवतो. याला मागून पण मस्तपैकी अशी डिझाईन दिली, काय लावलेली भारी वाटतं. डबल पॉकेट कपडा हात हात लावल्यावरच समजणार आहे काय. ह्यो कपडा तर भारीच आहे. ह्यो कपडा तुम्हाला बघूनच सांगू शकता तुम्ही, जाड कपडा आहे मस्तपैकी. आणि यांची सगळ्यांची प्राईस एकदम रिजनेबल ठेवणार आहे रोशन. उद्या सकाळी तुम्हाला नवीन नवीन जसे रील्स वगैरे टाकतोच तो तसं आल्या आल्या रील्स टाकल, सगळ्या कपड्यांची व्हिडिओ वगैरे बनवतो, तुम्हाला सांगता येईल कसं आहे. ह्यो कपडा बघा, ही कपड्याला बी हात लावला ना तर समजलं. कुठला पण आपल्या शॉपमधला जो पण कपडा आहे केव्हा खराब होत नाही. एक एक वर्ष दोन दोन वर्ष टिकणारे कपडे असे आपल्या इथं कपडे वगैरे आहेत. त्याच्यामुळं तर आपल्या शॉपमध्ये कपडे घेत राहा. अजून एक यो कपडा, यो कपडा तर माझा लय फेवरेट होता, अजून बी आहे. ग्रीन कलरचा आहे. यो कपडा वापस एकदा अवेलेबल केला. पहिले मागं पण आपल्या शॉपमध्ये आणला होता, तर यो लगेच संपले, लगेच कस्टमर आले, लगेच घेऊन गेले हा कपडा. आणि मला बी आवडला होता. हा तुमच्यासाठीच आहे. तर लवकर याला बी जर तुम्हाला आता मागं जशी प्राईस होती 1700 1800 तेवढीच काहीतरी असणार आहे, पण भारी कपडा आहे. लवकर लवकर आपल्या शॉपला व्हिजिट द्या किंवा ऑनलाईन ऑर्डर मागवा. आणि अजून पॅटर्न मला वाटतं एकदा घालून बघू मला, कारण की घातल्याशिवाय बरोबर वाटणार मला. एकदा घालायचंच आहे काय पण करून. आणि अजून बऱ्याचपैकी पॅन्टी वगैरे आणलेत, बॉम्ब फिट बॅगी वगैरे, नॉर्मल पॅन्टी एकदम रिजनेबल प्राईसमध्ये, एकदम कमीमध्येच 800-900 पासूनच स्टार्ट होणार आता. तेवढ्या भारी भारी पॅन्टी आणतात. लवकर तुम्ही या. चला आता यो शर्ट पण एकदा घालून बघतो मी.
तर मित्रांनो, जसं तुम्ही बघितलं मागच्या वेळेस हा शर्ट कोणाला कोणाला भेटला नव्हता, ज्याला भेटला त्याने तो लगेच घेऊन गेला. तर आता फक्त या पॅटर्नमध्ये फक्त तीन शर्ट आणलेत, म्हणजे तीन शर्ट म्हणजे फक्त एकच सेट आणलाय, तो पण एम एम नाही, सॉरी, एल. मी जो घातलं एल आहे, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल. आता दोन शर्ट समजा बाकी राहिले, कारण की एक शर्ट तो मी जो घातलाय तो लगेच माझ्या एका मित्राने ऑर्डर बी केला असेल, कारण की ऑनलाईन जो व्हिडिओ बघत असेल तो लगेच ऑर्डर करेल तो शर्ट बघूनच, कारण की तो शर्ट बऱ्याच जणांना पाहिजे होता. माझा एक फ्रेंड त्यालाही पाहिजे होता. लवकर लवकर शॉपला व्हिजिट द्या, कारण की हा शर्ट एकदम कमी आहेत, एकच सेट आणला याच्यामध्ये. मग एक सेट गेल्याच्यानंतर वापस मग तोच शर्ट तुम्ही मागता, मग तो भेटत नसता, असं आहे. तर आता बॉम्ब फिट वगैरे पॅन्ट मी घालून बघतो. थांब एक मिनिट, बंद करू व्हिडिओ. सो आता मित्रांनो बघा, अशा बॅगी पॅन्टी वगैरे आणले. मला तर सूट होत नाही म्हणून मी घेत नाही अशा कधी. मला आवडत पण नाही. नाही म्हणजे मला सूट होत नाही, पण लय भारी पॅन्ट आहे. प्रज्वलला तर आवडले. अरे, आवडली ना तुला?
हा, किती भारी वाटते.
बॅगी पॅन्ट आहे पुरी. अजून बॉम्ब फिट नाही दाखवलं. तर कशी वाटते ते सांगा नक्कीच मला कमेंटमध्ये. जर आवडत असेल तर मी बी सुरू करतो, पण मला नाही पटत आहे. तर बघा तुम्हाला कशी वाटते. जे जे पोरं वगैरे घालत असेल त्यांना सूट होते लगेच. एकदा सवय लावून घेतली मग सूट होता सगळा. तर मित्रांनो, जसे की तुम्ही सगळे कपडे वगैरे बघितले, अजून बरेच काय आहेत पण ते दाखवता येणार नाही, कारण की सगळे आम्ही पॅकिंग ठेवले. शिकेच्या टी शर्टी वगैरे आणल्यात, त्या पण एक टी शर्ट दाखवली ना ती शिकेची, ती दाखव एकदा वापस. ती वाली ही बाई इथं ठेवली, ही शिके वरची इकडे लेफ्ट साईडला. हां, ती खोल जरा, खोलून दाखवा. सो तर गाईज बघा, टी शर्ट वगैरे कशा आणल्यात, एकदम रिजनेबल प्राईसमध्ये. लवकर शॉपला व्हिजिट द्या. आणि अजून बरेच प्रकारचे टी शर्ट वगैरे, बॅगी पॅन्ट, बॉम्ब फिट, म्हणजे मस्तपैकी काय एकदम बॅगी पॅन्ट वगैरे आणल्यात आणि मस्तपैकी फॉर्मल पॅन्ट तेवढा पॅन्ट तेवढा भारी भारी आणल्यात मस्तपैकी. आता नवीनच पॅटर्न आहेत. आणि बाकी अजून काय, अजून बरेच बाकी आणलेत. आता काय करणार, आपले शर्ट होते जसे की इम्पोर्टरमध्ये जे लावले ते पण नवीनच आहेत सर्व, याच्या आधी आणलेले. आणि हो शर्ट बघा कसा आहे. तर आणि हा जो शर्ट आहे तो आता फक्त दोनच साईज राहिले, कारण की हा एक मी घेतला, कारण की मला पण आवडला आता भरपूर आणि मला मागं बी आवडला होता, तर मी घेतला नाही, पण आता घेऊन टाकतो. सो तर तुम्हाला जर जे काही कपडे वगैरे आवडले असतील तर लवकर लवकर शॉपला व्हिजिट द्या किंवा ऑनलाईन ऑर्डर मागवा. आणि जर आपला ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय गाईज.